त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी अशा काही गोष्टी डिस्कस करणार आहे की जे तुम्हाला तुमचे जवळचे मित्र, मैत्रीण किंवा अगदी जवळचे नातेवाईक जे युरोपमध्ये राहतात, तुमचा काका, मामा, दादा, अगदी जवळचा एखादा चुलत भाऊ, मावस भाऊ, हे सुद्धा कोणीही सांगणार नाहीत. सर्वजण सांगतील की आम्ही युरोमध्ये कमवतो, पण ॲक्च्युअलमध्ये किती कमवतात हे कोणीही तुम्हाला डिस्कस करणार नाही. परंतु डोंट वरी, आपण या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टी डिस्कस करणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये वृंदा in Germany. मी वृंदा, जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या महत्त्वपूर्ण विषयांवरती खास व्हिडिओ, तेही मराठीतून. चला तर मग आजचा व्हिडिओ पण असाच खूप खास आणि इन्फॉर्मेटिव्ह आहे, तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्यातले बरेच जण असा विचार करून जर्मनीला किंवा फॉरेनमध्ये किंवा युरोपमध्ये येतात की विचार करतात की चला आता युरोपमध्ये जाऊयात आणि खूप जास्त पैसे कमवूयात आणि एकदमच श्रीमंत होऊयात. आणि असा विचार करणं चुकीचं अजिबात नाही, कारण की आफ्टर ऑल तुम्ही एखादा जॉब करता तर त्या बदल्यात तुम्हाला काहीतरी मोबदला अपेक्षित असतो आणि तो किती मिळणार आहे तर हे जाणून घेण्याचा हक्क, अधिकार प्रत्येकाला आहे असं मला वाटतं. पण ॲक्च्युअलमध्ये किती पैसे कमवता इथे आल्यानंतर युरोमध्ये, यामध्ये आपण डॉक्टरपासून ते अगदी हेल्थकेअर असिस्टंटपर्यंत आणि इलेक्ट्रिशियनपासून ते प्लंबरपर्यंत सर्व प्रोफेशन्सच्या ॲव्हरेज सॅलरी ज्या काही आहेत त्या सर्व आपण पाहणार आहोत. आणि त्याबरोबरच महाराष्ट्र शासनाने जे काही जॉब प्रोफाईल दिलेले आहेत तर ते तर पाहणारच आहोत. त्या व्यतिरिक्त आपण I T specialist, doctors, engineers यांची सुद्धा ॲव्हरेज सॅलरी ही जर्मनीमध्ये काय असणार आहे ते या व्हिडिओच्या थ्रू आपण पाहणार आहोत. तर डायरेक्टली प्रत्येक प्रोफेशनची ॲव्हरेज सॅलरी ही किती असते हे जाणून घेण्यापूर्वी असे कुठले फॅक्टर्स आहेत की जे या सॅलरीला अफेक्ट करतात तर हे जाणून घेणं आपल्याला तितकंच इम्पॉर्टंट आहे. तर सर्वप्रथम आपण हे फॅक्टर्स जाणून घेऊयात आणि त्यानंतर प्रत्येक प्रोफेशनची ॲव्हरेज सॅलरी किती असते हे आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला फॅक्टर आहे लोकेशन. जसं आपल्याकडे सुद्धा लोकेशन वाईज गोष्टी चेंज होतात तसेच जर्मनीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळी लाईफ एक्सपेन्सेस आहेत आणि त्याबरोबर सॅलरीज सुद्धा व्हॅरी होतात. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही जर्मनीच्या साऊथ ईस्ट पार्टमध्ये राहताय, जसं की म्युनिक आहे, फ्रँकफर्ट आहे किंवा स्टुटगार्ट वगैरे, अशा ठिकाणी तुम्हाला वीस ते तीस टक्के सॅलरी ही राईज मिळते. आणि तीच सॅलरी जर तुम्ही जर्मनीच्या नॉर्थ ईस्ट पार्टमध्ये राहताय, फॉर एक्झाम्पल बर्लिन आहे, हनोवर आहे, हंबर्ग आहे किंवा ब्रेमेन वगैरे अशा सिटीजमध्ये तुम्हाला वीस ते तीस टक्के ही डिक्रीज मिळते. तर आपण एक एक्झाम्पल घेऊयात. फॉर एक्झाम्पल म्युनिक सिटीमध्ये तुम्ही जर काम करता एखाद्या पोझिशनसाठी तर सपोज त्या पोझिशनला तुम्हाला चार हजार युरो अशी सॅलरी मिळते, आपण असं कन्सिडर करूयात. तर त्याच पोझिशनसाठी तुम्हाला बर्लिन या सिटीमध्ये कदाचित साडेतीन हजार किंवा तीन हजार युरो एवढीच मिळणार आहे सॅलरी.
त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे एज्युकेशन किंवा क्वालिफिकेशन म्हणूयात आपण. तर तुम्ही कुठल्या डिग्रीनंतर जॉबसाठी अप्लाय करता हे पण खूप महत्त्वाचं असतं. जसं की तुम्ही पी एच डी नंतर अप्लाय करताय किंवा मास्टर्स नंतर किंवा बॅचलर नंतर किंवा Ausbildung नंतर, तर तुमचं एज्युकेशन प्लस तुमचा एक्सपिरियन्स हा खूप मॅटर करतो. अर्थातच तुमचा हायर एज्युकेशन असेल आणि एक्सपिरियन्स पण खूप चांगला असेल तर तुम्हाला सॅलरीसुद्धा तेवढीच चांगली मिळणार. तर नेक्स्ट पॉईंट आहे third point, very very important आहे स्किल्स. तर तुमचे स्किल्स पण खूप मॅटर करतात तुमची salary डिसाईड करण्यासाठी. फॉर एक्झाम्पल, तुम्ही I T फील्डमध्ये अप्लाय करताय आणि तुम्ही फ्रेशर आहात तर तुम्ही ज्युनियर पोझिशनसाठी अप्लाय करणार, तर अर्थातच तुमची salary ही कमी असणार आहे ॲज कम्पेअर टू एक्सपिरियन्स पर्सनसाठी. त्याबरोबरच यात आणखीन एक मुद्दा आहे की तुम्ही ज्या ठिकाणी अप्लाय करताय त्या कंपनीची साईज किती मोठी आहे. तर अर्थातच जर मोठी कंपनी असणार तर तिथे सॅलरीसुद्धा जास्त मोठी असणार as compare to small startups किंवा स्मॉल कंपनी. तर नेक्स्ट पॉईंट आहे लँग्वेज. जर का तुम्ही इंग्लिश बेस्ड जॉबसाठी अप्लाय करताय तर ऑब्व्हियसली तुम्हाला सॅलरीच्या बाबतीत थोडंसं कॉम्प्रोमाइज करायला लागणार आहे, कारण की जर तुमचे जर्मन लँग्वेजचे स्किल्स जास्त असतील तर तुम्हाला सॅलरीमध्ये पण चांगले हाईक किंवा चांगले राईज मिळू शकते. तर आत्तापर्यंत हे सर्व माहिती जी झाली ही झाली इम्पॉर्टंट फॅक्टर्स की जे salary डिसाईड करण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. मग आपण आता बघूयात की ग्रॉस सॅलरीज हे प्रत्येक प्रोफेशनसाठी किती असतात, की ज्या त्याला ब्रुटो salary असंही म्हणतात, की ज्या सॅलरीज हे टॅक्स कटिंगच्या अगोदर तुम्हाला कंपनी ऑफर करते, तर या सॅलरीचा ॲव्हरेज रेंज आपण आता पाहणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट सेक्टरनी की जो जर्मनीमध्ये आता आहे तो आहे I T sector. तर जर्मनीमध्ये एका I T प्रोफेशनलची ॲव्हरेज salary जी आहे ती आहे पासष्ट हजार चारशे एकवीस युरो, जी की आहे बत्तीस ते तेहतीस टक्क्यांनी higher as compare to the national average salary. तर डिपेंड करतं की डिमांड आणि सप्लायवरती, कारण जर्मनीमध्ये हे I T प्रोफेशनलची डिमांड ही खूप जास्त प्रमाणात आहे आणि प्रत्येक इंटरनॅशनल कंपनीला किंवा अगदी स्मॉल स्टार्टअप कंपनीला सुद्धा I T डिपार्टमेंटची आवश्यकता असते. तर हेच एक कारण आहे की I T professionals जे असतात ते त्यांच्या ग्रॅज्युएशन नंतर त्यांना खूप सारे जास्त ऑप्शन्स असतात, त्यामुळे ते अप्लाय करू शक करू शकतात चांगल्या सॅलरीसाठी आणि त्यांना मिळतात सुद्धा चांगल्या salary. तर आय टीमध्ये सुद्धा खूप जास्त टाईप्स असतात, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय सॉफ्टवेअर इंजिनियरपासून ते फ्रंट एंड डेव्हलपरपर्यंत आहे आणि तो जो salary range आहे तो तिथे लिहिलेला आहे, तुम्ही बघू शकताय. अगदी सॉफ्टवेअर इंजिनियरची salary average जी आहे ते छप्पन्न हजार सातशे सत्याऐंशी युरो पर इयर, ते फ्रंट एंड डेव्हलपर जो आहे त्याची आहे पंचावन्न हजार. त्याचबरोबर नेक्स्ट तुम्ही आय टीचे आणखीन काही Professions बघितले तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, डेटा अनालिसिस्ट आहे, डेटा सायंटिस्ट आहे, I T security specialist आहे आणि खूप सारे ऑप्शन्स आहेत आणि त्या त्यानुसार त्याच्या ॲव्हरेज salary आहेत त्या नेक्स्ट कॉलममध्ये दिलेल्या आहेत, तर तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही बघितलं असेल I T प्रोफेशन्समध्ये खूप जास्त डिफरंट फील्ड होते आणि प्रत्येक फील्डला बऱ्यापैकी चांगली salary आहे आणि हेच एकमेव कारण आहे. आणि तुम्ही इथे बघू पण शकता डेटा सायंटिस्टला सुद्धा अगदी थ्री फिगरमध्ये salary आहे युरोमधली.
आणि याच कारणामुळे खूप जास्त लोक जे आहे ते आय टीकडे जातात जॉबसाठी आणि इथे खूप जास्त डिमांड आहे, त्याबरोबरच चांगल्या चांगल्या ऑफर्ससुद्धा असतात. तर नेक्स्ट प्रोफेशनल फील्ड आहे इंजिनिअरिंग फील्ड. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय त्याचा सॅलरी रेंज जो आहे तो दिलेला आहे. तर आता हे डिपेंड करतं की तुम्ही कुठल्या टाईपचं इंजिनिअरिंग केलेलं आहे, प्लस तुमचा एक्सपिरियन्स किती आहे आणि तुम्ही कुठल्या स्पेशलायझेशनमध्ये केलेलं आहे, तर त्याबरोबर तुमचे एक्स्ट्रा स्किल्स काय आहेत हे सुद्धा. तर तुम्ही इथे बघू शकता एंट्री लेवलला सॅलरी आहे सत्तावन्न हजार तीनशे पाच युरो, म्हणजे ॲज अ फ्रेशर किंवा ज्युनियर म्हणून अप्लाय करता तेव्हा. त्यानंतर ॲव्हरेज आहे ऐंशी हजार सातशे एक युरो. तर ही ॲव्हरेज सॅलरी जी आहे ते थोडाफार एक्सपिरियन्स असल्यानंतरची असते, म्हणजे चार ते पाच वर्षाचा एक्सपिरियन्स. आणि त्यानंतर सिनियर पोझिशनची जी सॅलरी आहे ती आहे ninety nine thousand eight hundred and thirty two, म्हणजे ही जी सॅलरी आहे सिनियरसाठीची नव्याण्णव हजार आठशे बत्तीस युरो. तर ही असते ऑलमोस्ट आठ ते दहा वर्षाचा एक्सपिरियन्स झाल्यानंतरची सॅलरी असते. तर ते त्या त्या एक्सपिरियन्सनुसार सॅलरी रेंज जो आहे तो स्प्लिट केलेला आहे, तुम्ही इथे बघू शकताय. तर नेक्स्ट प्रोफेशन आपण आता बघणार आहोत डॉक्टरचं, की जे खूप महत्त्वाचं आहे आपल्या भारतात सुद्धा आणि अर्थात जर्मनीमध्ये सुद्धा, की डॉक्टरची ॲव्हरेज सॅलरी ही किती असते. इथे डॉक्टर इथं खूप चांगल्या पटीत कमवतात आणि ते स्क्रीनवर तुम्ही इथे बघू शकताय. तर ॲव्हरेज सॅलरी जी आहे डॉक्टरची ती आहे एक लाख सत्तावन्न हजार एकशे एकोणचाळीस युरो ही पर इयर आहे. तर तुम्ही खाली स्प्लिटअप बघू शकताय. एंट्री लेवलला डॉक्टरची सॅलरी आहे एक लाख सहा हजार एकशे सत्तेचाळीस युरो आणि ॲव्हरेज तर मी तुम्हाला आत्ता सांगितली. आणि सिनियर, जशी जशी सिनियरिटी वाढते तर ती सॅलरी आहे दोन लाख तीन हजार तीनशे त्रेचाळीस युरो पर इयर. तर तुम्ही त्याच्यावरती अगदी जर बघू शकत असाल तर अवरली रेट दिलेला असतो, म्हणजे एका तासाला डॉक्टर इथे किती कमवतो ॲव्हरेज, तर पर तासाला म्हणजे पंच्याहत्तर पॉईंट पंचावन्न युरो इतके अशी डॉक्टरची कमाई आहे. आणि हा जो आहे नेक्स्ट तो त्याचा बोनस असतो डॉक्टरांचा. तर अशा प्रकारे डॉक्टर्स जे आहेत ते जर्मनीमध्ये खूप जास्त कमवतात आणि खूप चांगली सॅलरी इथे आहे आणि अर्थातच त्यांचं कष्ट पण तेवढंच असतं आणि एज्युकेशन स्किल्स पण तेवढेच असतात. पण एक महत्त्वाची गोष्ट सांगायला मी विसरले, जी मेडिकल आणि इम्पॉर्टंट फील्डशी रिलेटेड आहे, की अशा काही काही फील्ड्स आहेत की तिथे जर्मन तुम्हाला फ्लुएंटली येणं खूप आवश्यकच आहे. तर आपण आत्तापर्यंत सॅलरीज ॲव्हरेज ज्या बघितल्या त्या होत्या डॉक्टर्स, I T professionals आणि इंजिनियर्ससाठी. तर याचा सर्वसाधारणपणे रेंज जो आपण बघितला तो होता पन्नास हजार ते दोन लाख युरो इतका, म्हणजेच पन्नास लाख ते दोन करोड इतका. बापरे, एवढे पैसे ठेवणार कुठे? थांबा थांबा, परंतु आपण एक गोष्ट कन्सिडरच केलेली नाही. अगदी बरोबर, टॅक्सेस. तर या ज्या सर्व सॅलरीज रेंज सांगितला मी ॲव्हरेज, तर तो होता बिफोर टॅक्सेस आणि त्याला इथे म्हणतात ग्रॉस सॅलरी. तर आफ्टर टॅक्सेस त्याला म्हणतात नेटो सॅलरी किंवा नेट सॅलरी, तर ही किती असते आणि टॅक्सेसचे काय टाईप्स असतात. तर आपण टॅक्सेस जो टॉपिक आहे तो संपूर्णपणे वेगळ्या व्हिडिओमध्ये कव्हर करूयात. आणि त्याबरोबरच आपण आत्ता इथे डॉक्टर्स, इंजिनियर्स आणि I T professionals या तीन फील्डबद्दलचीच ॲव्हरेज सॅलरी बघितली आहे. आणि महाराष्ट्र शासनाने ज्या चार कॅटेगरीज आपल्याला दिलेल्या आहेत जी आरमध्ये आत्ता, तर त्यामध्ये हेल्थकेअर आहे, क्राफ्ट्समन आहे, मिसलिनियस आहे आणि हॉस्पिटॅलिटी आहे. तर ह्या ज्या चार कॅटेगरीज आणि त्याच्या प्रत्येक कॅटेगरीमध्ये जे प्रोफेशन्स दिलेले आहेत तर त्या प्रत्येक प्रोफेशनसाठीची ॲव्हरेज सॅलरी हे आपण सेपरेट व्हिडिओमध्ये बघूयात, जेणेकरून तुम्ही ज्या एखाद्या स्पेसिफिक प्रोफेशनसाठी अप्लाय केलं असेल किंवा करणार असणार तर तुम्हाला त्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन ही क्लिअरली अपकमिंग व्हिडिओजमधनं मिळेल. आणि मी आशा करते की आजच्या व्हिडिओमधला माझा हा कंटेंट की कुठले असे फॅक्टर्स आहेत की जे सॅलरीला अफेक्ट करतात किंवा त्या फॅक्टर्सवरती सॅलरी ही डिपेंड असते, आणि त्याबरोबरच हे जे प्रोफेशन्स मी सांगितले या याची ॲव्हरेज सॅलरी, तर याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन हे त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीजमध्ये फॉरवर्ड करा किंवा शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.